तर आज आलो भाऊ शेतामध्ये. मामानं फोन केला होता, काय करू राहिले म्हणे घरी. म्हणलं काही नाही. म्हणे या मग दोघं जण शेतामध्ये. मग काय आहे, अश्विनीला म्हणलं चल येऊ फिरून चक्कर मारून जरा पाय मोकळे करून, म्हणून निघलो शेताकडं. मग काय म्हणते मामा तर.
ही आहे आमची फॅमिली. माझ्या आजी, मामा, मामी सगळे. हे लावे कांदे.
लसूण येतो.
काय लसूण? हे लावेले लसूण. हा आहे लसूण. तिकडे खाली काय आहे? सांबार. हे लावणं चालले इथं कांदे. हे आपली आई, आजी, ती पलीकडच्या मामी, हे मोठे मामा, हे छोटे मामा. असा आमचा सगळा परिवार आहे. आमची शेती एवढी मोठी, जिथलोक नजर जाईन तेवढी सगळी आपलीच आहे. पलीकडचं मावशीचं आहे, ते गहू लावेल. हे गहू आहे, पुन्हा इकडं टमाटे लावेल आहे. मामाला मेहनती माई, टमाटे गिमाटे लावेल इकडं. तर जरा लांब गेलो की मग तिकडं वांगे आहे, पण आता तिकडं काही जात नाही मी, जीवावर आलं मला. इकडं गाजरं आहे, हे सगळं इकडं मामाचं आहे, सगळा भाजीपाला आहे. हे राखणे आहे, लालू नाव आहे त्याचं. चांगला वाटला का लालू? 20-25 दिवसाचा एवढा सांबार आहे आता. आम्हाला मामानं बोलवलं होतं. चला नाही भरा, चला कुठं?
अवे धरा ना.
धरा धुरानी धरा भरा. त्याला इतकं लगे नाही हे करायचं काम नाही, फटाफट फटाफट टाकायचं. 10-15 कोंबड्या आहेत आपल्याकडे. आता पिल्लं 7-8 आहेत आणि 50 पिल्लातून फक्त 7-8 पिल्लं उरलेत आणि बाकीचे पिल्लं गायब झाले, गेले ते. आणि आता बसवले पुन्हा.
अहो, ते नाही.
हे नाही का मामा?
नाही, ते सोडून ते खायला नाही ते.
चला भरा, दाबू दाबू भरा.
हे धरा ना तुम्ही असं.
धरा मग असं, धरा मग असं. मी काय म्हणत होतो, हे दिलंय तुम्ही आम्हाला, पण याचा काही समजला नाही मला उपयोग काय.
हे आता कोंबड्या आहे ना तुमच्याकडे?
हा, कोंबड्या आहे.
म्हणून त्या कोंबड्यासाठी तुम्ही आता ते कापू कापू टाकून द्या.
कोंबड्या खात्यात काय आले?
चिंगाट.
बंगाट खात्यात आहे ना?
बंगाट.
तर कोंबड्या सुधारतील आपल्या.
एक नंबर होती कोंबड्या आता.
अंडे देतील आपल्याला.
हो.
एका एका टायमाला चार चार.
पाथन.
पाथन देईन फक्त.
फक्त पाथन.
बरं. पाहू आता हे पात खाऊ घालू कोंबड्याले, पाहू कसं काय रिझल्ट भेटतो तो. बाकी मेहनत लय घेता मामा पण तुम्ही या शेतीची.
पण पहा कसं आहे आपलं.
लसण बी एकच नंबर आहे, सांबार बी चांगला आहे, पुन्हा कांदा बी चांगला आहे, गहू चांगला आहे. तुम्ही लय मेहनत घेता पण काही म्हणा.
तरी बोरवर आहे, विहीर नाही.
बोरवर फक्त एवढं.
2.5 एकर वावर सांभाळून राहिलो.
2.5 एकर एकच बोर चालू आहे का?
बोर.
टमाटे तिकडे, गाजर आहे.
हो, पुरा अर्धा एकर तर माळवच आहे.
माळवच आहे आपलं.
1.5 एकर गहू आहे.
1.5 एकर गहू. मामाचं काम चांगलं आहे. हा, उचलून नाही राहिलं. उचल घे. चल, उचल, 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 उचल.
घ्या बरं बाई.
मी भाऊ, मी नाही घेत. उचल, डोक्यावर घे. चल, उचलून देतो मी.
घ्या बरं बाई.
चल तू.
असं नका करू.
घ्या बरं बाई, नाही धर, धर बरं बाई, धर बरं बाई, धर बरं.
अहो, डोक्यावर नाही घेत.
डोक्यावर नाही तर मग राहू दे मग.
डोकं दुखू राहिलं.
राहू दे मग, मी नाही नेत.
घ्या ना.
घ्या ना, घे ना, नाही घ्या बरं बाई, घ्या डोक्यावर घ्या.
अहो, तुम्हाला असं घेत ना तुम्ही हातावर तसं घ्यायचं ना.
आणि तू काय नाही, तू काय करते? तू घे.
घ्या ना मला, घे.
घ्या ना माई नाही, घ्या बरं बाईला की पटकन घ्या बरं डोक्यावर बाई.
गड्या पण उचलून आले बस काय?
मी उचलून देतो तुला. हा, चाल, मी उचलून देतो, चल धर.
मी असं घेईन. एक धरा, एक तुम्ही.
कसं? एक इकडून आणि तिकडून नाही, धर तिकडून, चल. आवा, इकडे ये, इकडे इकडे इकडे. उचलेंगे सुरू, उचल, झालं, उचल.
मी अशी घेईन.
असं तर जमत बी नाही तसं घेणं तुला. डोक्यावर घे.
मी नाही घेत.
चाल वय. नाटकं करते का मेरे साथ, जडे म्हणती. चाल वय.
अहो, पण
चाल वय वय, यांबडे वय. घेत नाही मी, चाल वय.
द्या ना.
चल धर.
घ्या इथं.
चल घे, चल घे, चल पळ.
मी आगाव झडपून गेली.
आगाऊ झडपिन गिडपिन तुला झडपिन मी, चल पळ. देखो अश्विनी कैसे लेके जा रही है कांदे की पात. चल पळ.
पडताय खाली आता.
तिथलं घे. निघ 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 निघ. गाडीजवळ थांबायचं असं असं आसपास कुठंच थांबायचं नाही, डायरेक्ट गाडीजवळ.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळालंच असेल की आम्ही शेतामध्ये कशासाठी आलो होतो. तर मग चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. असंच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, बाय.